सिद्धी माने हिचं शिष्यवृत्ती परीक्षेत यश. कडेगाव तालुक्यातील चिंचणी येथील श्री शिवाजी हायस्कूलची विद्यार्थिनी सिद्धी जयवंत माने हिनं पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत अंतिम गुणवत्ता यादीत स्थान मिळवले. सिद्धी हिने कडेगाव तालुक्यात 9वे स्थान पटकावले. यावेळी मुख्याध्यापक SV म्हणाले की नियमित अभ्यास आणि अवांतर वाचनावर भर देत तिनं पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत कठोर परिश्रम घेत अभ्यास केला होता. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप, नवोदय व NMMS परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करावे. विद्यार्थ्यांनी अवांतर वाचनाची सवय अंगी लावावी, म्हणजे स्पर्धा परीक्षेची आवड ही शालेय शिक्षणापासून निर्माण होईल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी सर्व स्पर्धा परीक्षांकडे आवडीने लक्ष देण्यास सांगितले. सिद्धी मानेने प्राप्त केलेल्या यशाबद्दल गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडलचे अध्यक्ष आमदार अरुण अण्णा लाड, संस्थेचे सचिव आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश भाऊ लाड, संस्थेचे समन्वयक समितीचे सचिव आदरणीय किरण तात्या लाड, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ लाड, संचालक व सर्व पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक SV Patil, पर्यवेक्षिका साळवी यांच्यासह शिक्षकांनी तिचे व विद्यालयाचे अभिनंदन केले. तसेच सोनहिरा परिसरातून तिचे अभिनंदन व कौतुक होत आहे.